हॅलो, नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आजचा दिवस सर्वांचा आनंदाचा जावो अशी शिवचरणी प्रार्थना करते. आम्ही नाशिकवरून सकाळी निघालो दिंडोरी येण्यासाठी. दिंडोरीपासून थोड्याच अंतरावर वनारवाडी करून छोटेसे गाव आहे, ते माझ्या वहिनीचे माहेर आहे. तेथे आता आम्ही आलो आहोत. त्यांच्या घराच्या बाजूला बघा, त्यांनी जास्वंदीचा किती छान गेट केलेला आहे. आम्ही आलो त्याचा सर्वांनाच आनंद होता, परंतु व्हिडिओमध्ये कोणाला यायचं नव्हतं म्हणून आम्ही तिथला व्हिडिओ शूट केला नाही. तर हे बाजूलाच त्यांनी आंब्याची, रामफळचे, ज शेवग्याचे असे वेगवेगळी छान छान झाडं लावलेले आहेत. ते खूपच भारी वाटतं. आणि ह्या ठिकाणी त्यांनी द्राक्ष वाळत टाकलेले आहेत. म्हणजे जो घड असतो पूर्ण, त्याच्यातून जे दाणे तुटलेले असतात ते दाणे त्यांनी इथे वाळत टाकलेले आहेत. त्याच्यातला पाण्याचा भाग पूर्ण सुकून जातो आणि साखरेचा जो भाग असतो त्याच्यातला गोडवा तो तसाच राहतो. नंतर हे वाळल्यानंतर त्याचे मनुके होतात. हे मनुकेसुद्धा खायला अतिशय गोड लागतात. काही मनुके आहेत ते प्रोसेस करून केले जातात, तर हे मनुके फक्त तुटलेले दाणे वाळवून केले जातात, ते सुद्धा खूप छान लागतात. हे बघा, तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये अजून खूप कचरा आहे, त्यांच्या काड्या आहेत, अर्धे द्राक्ष वाळले आहेत, अर्धे द्राक्ष ओले आहेत. पण हे सगळं ते निवडून नंतर मग मार्केटला पोहोचवतात. हे पण खूप खायला गोड लागतात. आता या ठिकाणी आहे हे रामफळचं झाड. प्रचंड मोठं झाड आहे आणि त्याला रामफळ पण खूप लागलेले होते. मोठ्या आकाराचं फळ आहे. मी पहिल्यांदाच रामफळचं एवढं मोठं झाड आणि एवढे फळ लागलेलं बघितले आहे. रामफळसुद्धा सीताफळसारखंच असतं. सीताफळावरून काळे डाग असतात, याला तसं नसतं. मात्र बिया दोघांच्याही आत सारख्याच असतात. तर ह्या आंब्याच्या झाडाला भरपूर मोहर आलेला आहे. कैऱ्या अजून एकही झाडाला लागलेल्या नाहीत, परंतु मोहराने अगदी पूर्ण झाड भरलेलं आहे. हे जे तुम्हाला सफेद ड्रेसवर दिसत आहेत ते माझ्या वहिनीचे भाऊ आहेत आणि ह्या काळ्या साडीवाल्या त्या माझ्या वहिनीच्या वहिनी आहेत. हा बाग त्यांचाच आहे. इथं बाग काढण्याचं काम आता चाललेलं आहे. भरपूर लोक इथं कामाला त्यांनी बोलवलेले आहेत. घड जो असतो द्राक्षाचा, त्यामधून काही खराब झालेले किंवा त्यांना नको असलेले असे दाणे ते काढून टाकतात आणि फ्रेश माल ते मार्केटला विकण्यासाठी देतात. आता बगीच्यामध्ये बसून एवढ्या द्राक्षांसमोर असताना त्यातून गोड गोड द्राक्ष निवडून खाण्याची मजा आम्ही पहिल्यांदा घेतलेली आहे. आम्ही याआधी कधीच द्राक्षाच्या बागात गेलो नाही. म्हणजे आमचं येणं व्हायचं इथं, पण तेव्हा द्राक्ष लागलेले नसायचे. मात्र आता नेमकाच बाग काढायचं काम चालू होतं तेव्हाच आम्ही आलो आहोत.
नेहा आणि भैरवी चालल्या आता द्राक्षाच्या बागात. चला आपणही जाऊया आणि द्राक्ष बघूया. भैरवी इकडं बघ ग.
वाव, हे बघा किती छान द्राक्ष लागलेले आहेत इथं. द्राक्षाचं घड तर बघा. हे बघा भैरवी आता मस्त झाडावरचे ताजे ताजे द्राक्ष खाणार आहे. नेहा पण खातीये, स्वराज पण खातोय.
भैरवी आहे ती माझ्या मोठ्या भावाची मुलगी आहे आणि इकडे नेहा, स्वराज हे माझ्या मोठ्या बहिणीचे मुलं आहेत. बहीण माझी नाशिकला राहते, तर यांना पण आम्ही घेऊन आलो होतो द्राक्ष खाण्यासाठी, कारण त्या दादांनी आम्हाला बोलवले होते, वहिनीच्या भावांनी, की द्राक्षचा बाग काढणं चालू आहे, तुम्ही द्राक्ष खाण्यासाठी या म्हणून. मग आम्ही सगळेच इकडं आलो होतो. आता हे बघा इथं किती छान असे द्राक्ष लागलेले आहेत. त्यांचा जेवढा कलर छान आहे ना तेवढ्याच त्यांच्यात गोडवासुद्धा आहे. खूप गोड द्राक्ष आहेत आणि झाडावरचे ताजे ताजे द्राक्ष तोडून खाण्याची मजाच काही वेगळी आली.
नेहा, कसं वाटतंय ग तुला?
खूप छान, इथे अतिशय सुंदर वातावरण आहे.
हो ना, आवडतं का तुला?
हो, खूप जास्त.
हे भैरवीच्या मामाचं शेत आहे. ते दरवर्षी द्राक्षाचं पीक घेत असतात. खूप छान द्राक्ष असतात. हा भैरवी बघा काय सांगते. काय ग?
मी दरवर्षी द्राक्ष खायला येते.
हम्म. आहे आता गहू पूर्ण कापणीवर आलेला आहे. हे बघा पूर्ण पिवळा झालेला आहे गहू, आता कोरडा झालेला आहे एकदम. आणि ह्या इकडं पूर्ण द्राक्षाचा बाग आहे.
हा भैरवीच्या मामांचा मुलगा आहे. तो इथं द्राक्षांचं वजन करून ते दादांकडे देत आहे आणि ते दादा मग ते द्राक्ष पॅकिंग करत आहेत. त्याच्यातले आठ दिवस चालतील असे द्राक्ष याच्यामध्ये पा पॅकिंग केले जातात. म्हणजे कुठेही पोचवायचे असले तर आठ दिवसापर्यंत ह्या द्राक्षांना काहीच होत नाही. ते जास्त दिवस टिकणारे द्राक्ष ते बाजूला काढतात आणि वेगवेगळ्या प्रकारे त्यांची पॅकिंग ही होत असते. आता इकडे तुम्ही बघू शकता, परत आलो आहोत आम्ही रिटर्न घराकडे. आजचा दिवस आमचा अतिशय छान गेला. द्राक्षांच्या बागामध्येच आमचा पूर्ण दिवस गेला. संध्याकाळचे पाच वाजले होते आणि आम्ही निघालो आता परत गावी येण्यासाठी, म्हणजे आईकडे येण्यासाठी. वहिनीच्या माहेरीसुद्धा सगळ्यांचा स्वभाव अगदी मन मिळाव आहे. आम्ही गेल्याचा त्यांना खूप आनंद झाला होता, कारण आम्ही कधीतरी तिकडं जात असतो, वर्षभरातून किंवा दोन वर्षातून असंच आमचं जाणं होतं. चला तर आता इथं व्हिडिओचा एंड करते. भेटू आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.